नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या गावकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये काही लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत आणि ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांनी तक्रार दाखल करू शकता. तर ते आपण कशा प्रकारे तुम्हाला करता येईल ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चॅनलवर तुम्ही सर्वप्रथम नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन जे येत असतील, नवनवीन माहिती जी आम्ही टाकत असतो ते तुम्हाला लवकरात लवकर कळतील. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम यायचं आहे माझी ladki bahin या पोर्टलवर, म्हणजे ही वेबसाईट तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली जाईल. तुम्ही या तिथनं क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी अर्जदार लॉग इनचा जो टॅब दिसत आहे या ठिकाणी तुम्हाला अर्जदार लॉग इन करून तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड या ठिकाणी घालायचा आहे. घालल्यानंतर तो कॅचपा तुम्हाला इथे ॲड करून काय करायचं आहे, या लॉग इन बटनवर टॅप करून क्लिक करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक विंडो येईल. त्या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम तुमची तक्रार करायची आहे. तर तक्रार फॉर्म येईल, तो तक्रार फॉर्म तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे, अशा प्रकारे ती कंप्लेंट तुम्हाला इथे रजिस्टर करायची आहे आणि तक्रार श्रेणी या ठिकाणी तुम्हाला घालायची आहे. तुमचा जो अर्ज क्रमांक आहे तो तुम्ही इथे घालायचा आहे. इथे तुम्हाला नाव, पत्ता, जिल्हा, तालुका, गाव आणि महानगरपालिका मतदारसंघ. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमची परिपूर्ण माहिती फिलअप करायची आहे. जर तुमची माहिती परिपूर्ण फिल झाली तर तक्रार तुमची अशा प्रकारे इथे सबमिट होईल आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक मेसेज येईल की कंप्लेंट तुमची सबमिट झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही माहिती व्यवस्थितरित्या भरा आणि हा फॉर्म, तक्रार फॉर्म सबमिट करा. तक्रार फॉर्म सबमिट झाल्यानंतर अशा प्रकारची एक कंप्लेंट सक्सेसफुली झालेली आहे म्हणून तुम्हाला मेसेज येईल. तर ही अशा प्रकारचा हा व्हिडिओ मित्रांनो होता.